भुसावळ येथे शिवशक्ती कॉलनी सोमनाथ नगर येथे दोन डिसेंबरला दुपारी अनिल हरी बराटे यांच्या घरात अडीच लाख रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती सदर प्रकरणी पोलिसांनी तपास चक्र फिरवलं असता चोरी करणारा त्यांचा जावई सापडल्यानं परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे याबाबत माहिती अशी की भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेबाबत दागिने चोरीचा गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ गुन्हे पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव पोलीस हेडकॉन्स्टेबल विजय नेरकर निलेश चौधरी रमण सुरडकर उमाकांत पाटील पोलीस नायक सोपान पाटील प्रशांत परदेशी भूषण चौधरी राहुल वानखेडे योगेश माळी आणि जावेद यांचं पथक तयार करण्यात आलं या पथकानं चौकशी केली असता गुप्त बातमीद्वारा त्यांना अनिल बराटे यांचा जावई राजेंद्र शरद झांबरे राहणारा फेकरी हा कर्जबाजारी झाला असल्यानं त्याने चोरी केली असल्याची माहिती मिळाली होती राजेंद्र झांबरे यांचा शोध घेऊन ताब्यात घेतला असता पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर संशयित आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे तसेच चोरी केलेल्या दागिण्यांसह मुद्देमाल काढून दिल्यानं तपास कामी दोन पंचावन्न मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलिसांनी तीन दिवसात मुद्देमालासह आरोपीस अटक केल्यानं पोलिसांची प्रतिमा उंचावली आहे भुसावळ मध्ये दिनांक दोन तारखेला नवशक्ति नगर राहणारे अनिल बराटे हे त्यांच्या मावस भावाकडे हळदीचा कार्यक्रम होता तिथे विध फॅमिली गेलेले होते गेलेले असताना सकाळी दोन ते रात्री नऊच्या दरम्यान त्यांच्या घरी घराच्या बॅक साईडने खिडकीचे गज कापून त्यांच्या घरातून तीस तोडे सोने व जवळ आसपास दोन लाख ऐंशी हजार रुपयेची अशी कॅश चोरी गेलेली होती अशा या चोरीच्या फिर्यादीवरून त्यांची फिर्याद दाखल केल्यानंतर दोन दिवसात तपास केल्यानंतर डी बीचे कर्मचारी तसेच पी एस आय मंगेश जाधव साहेब असे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पिणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून आरोपीचा शोध घेणे चालू होते त्यातच त्यांचा जो जावय आहे राजेंद्र झांबरे याच्यावर थोडा संशय आला त्याला संशयास्पद त्याच्या हालचाली वाटल्या त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर सदर घरपुडी ही त्यानेच केलेली आहे त्याची त्याने कबुली दिलेली आहे त्यामुळे आज त्याला अटक करून दोन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे व त्याच्याकडून आत्तापर्यंत टोटल अठ्ठावीस लाख पंचावन्न हजारची घरपुडी असून एकवीस लाख पाच हजारचा मुद्देमाला जप्त करण्यात आलेला असून बाकीचा तपास मान्य पोलीस अधीक्षक सो तसेच अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी सौ यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे जय जय महाराष्ट्र बरं सर या घरफोडीमध्ये काही त्याने सोनं काही सोनारांना विकलं होतं सर त्याने घरफोडीमधील जे सोनं काही सोनारांना विकलं होतं ते वर्षभरात जे गाठलं होतं तर त्या सोनारांना आता बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडून विचारपूस करून पुढील तपास करत आहोत तर सर याच्यात त्यांना काही तुम्ही काही त्यांच्यावर कारवाई करणार आहे का आता सोनारा सोनारांकडे कसं सोनारांची एक नियमावली असते त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा त्याची पत्नी किंवा तो हा जो आरोपी आहे हे सोबत गेले असेल आणि सोनारांनी जर त्यांच्या नियमावलीप्रमाणे जर ते सोनं घेतलेलं असेल तर त्याला त्यांच्यात आपण त्यांचे जबाब घेऊन त्यांना त्याच्यात साक्षीदार बनवू एन टी व्ही न्यूज मराठी जळगाव